लक्ष्मी, ऐकलं का? जरा टोपी घेऊन ये माझी बाहेर.
बोला, काय म्हणताय? आता काय चाललं, काय काढलं टोपीच?
जरा गावातून फेरफटका मारून यावं म्हणलं.
घरात बी माणसं आहेत म्हणून देण्यात असू द्या तुमच्या.
हो, घरात बी माणसं आहेत.
आता गावातच बघत बसा.
गावाची जबाबदारी पडली आहे खांद्यावर म्हटलं.
आतापर्यंत गावातच बघत आलाय.
हो हो, ठीक आहे. आईला. काय या आयुष्याला गेलं बरोबर. अरे नागो बाळा, नागो बाळा, अरे आपला सदा कुठं आहे? नागो सदा, सदा आहे नागो. अरे नागो सदा आणि संभा, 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 संभा कुठं आहे आपला संभा आहे नागो?
सदा.
हा.
सदा संभा.
हा, कुठं आहे, कुठं आहे? अरे नागो, हा?
खेळत असत.
अरे कुठं आहे संभा, कुठं आहे?
खेळत असत लोंडक्या करते.
आणि तू पडलाय व्हय?
माझ्यासारखे कामाचे आहेत होय ती.
उठ, उठ रे, उठ बाळा.
आम्ही का
नाग्या उठ, चल.
पाटील.
हा, बोल.
ऐका की.
बोल.
ते माझं ते सरपंच पदाचं तेवढं बघा की.
अरे!
पाटील, सरपंच पदाचं काय राव असं नाही.
सरपंच, अरे तुला सरपंच केला, झाला तू सरपंच.
हा.
आणि एखाद्याची तक्रार असली आणि त्या तक्रार घेऊन तुझ्याकडे आले तर तुला कंच्या घरात हुडकायचा बाळा? अरे सांग बाळा, ऐक ना, तू संभा आणि सदा ह्या दोघांना हुडकून घेऊन ये माझ्याकडे चावडी जा.
कोणाकडे?
माझ्याकडे घेऊन ये चावडी जा. हा, पाटलाकडे घेऊन ये. पळ.
आईला वैताग वैताग आलाय नुसतं, काय करू काय नाही असं झालंय नुसतं.
काय झालंय तरी वाट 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 कराय काय?
अरे काय व्हायचं राहिलंय? हा, तो नाग्या गावाच्या मॅडम पुढे चांगले चुंगले कपडे घालून हिंडतोया. हा, कधी तुझ्या माहेरच्या माणसाला दिले का सणासुदीला नवीन कपडे का काय? हा, जेव्हा बघाव तवा कधी काहीच नाही. आता जेव्हा जेव्हा माहेरच्या माणसाला तुझ्या कपडे देतील ना तवाच कपडे घालीन अंगाव, नाहीतर नागडा हिंडीन गावातनं.
होय,
मग दिसू दे कोणाला काय दिसायचंय.
काय दिसायचं तरी काय मीठ
काळ मीठ दिसल की तुझ्या माहेरच्या लोकांनी केलेला माझा अपमान दिसल त्यांना. त्या आईला अरे दे इथंच राहू दे,
किरडीचा बांबू का गेलं ग? केळा ये चिनपट.
खेळायला ये.
हा.
वैताग झालाय, वैताग वैताग वैताग. काय करावं काय नाही असं झालंय.
नाही हे कुठं बसले गावात वशाड पडले काय, कुठं दिसना झालंय. आईला हे इथं बसलंय हुरडपुक. हे पाटलाचा चमचा आहे. आईला ए सदा, ए सदा, अरे काय ते आईला बसला इथं हा?
काय झाले? नाही नाही, तू तू जनावरातच राहा, माणसात राहू नको.
काय यागळा राहिलो का?
हा, या काळात राहिलोय का?
मग काय चाललंय?
ताप झालाय डोक्यात. काय चालायचंय तर?
हा,
काय नाही चाल, पैसा नाही पाणी नाही, बसलो इथंच.
अरे तुझी आई तीच माझी गत झाली, काय सांगायचं तुला मी. अय, बापू! अरे इकडे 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 ये, इकडे.
ए सदा,
आईला अरे अरे, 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 काय एवढी घ्यायला कोणी सांगितलेलं का त्याला?
अरे अरे सदा,
अरे अरे अरे
हाय हाय साधा हाय.
अरे ऐका,
हा?
अरे त्याने बोलावले, त्याने बोलावले तुम्ही,
अरे कोणी,
कोणी
त्याने
आता रे
अरे त्यांना कोणी नाव गाव का आहे का नाही? अरे पाटलानं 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 बोलवले, पाटलानं
पाटला कशाला? अरे कशाला बोलावले?
पाटलानं बोलवले.
बोलावले.
तू पहिला नीट उभा राहा, तुझ्या आईच्या गावात नीट उभा राहा.
जागेवर उभा राहिला काय?
हा बोल काय?
अरे बोलावले पाटलाने.
चला बा, माझी तर सोय झाली.
पाटलानं बोलवलंय, चला पाटलानं बोलावलंय म्हणल्यावर चला निघावा. चल चल
चला
बोलावले घेऊन ये.
असू दे की, चला.
चल, पाडशील तिथे यायला. चल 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 चल
अरे नीट चाला माझ्या संगत.
तुला नीट.
चल चल.
माझी मैना, माझी मैना, तुझी हवस पुरवीन, तुला जोडीन सातारा फिरवीन, ग तुला जोडीन सातारा फिरवीन.
शेवंताबाई, शेवंताबाई, शांताबाई, शेवंताबाई, ही
आईला पाटलाने बोलावलंय म्हणजे काय?
पाटील,
शांताबाई का शेवंताबाई?
अ पाटील,
शेवंताबाई
आईला याच्या.
हो नागेश येणार नाही बरं का, पाडल बघ एखादं आईला.
आले आले आले. या या.
अरे नीट चल की, वास
पाटील,
हो बस, या, या बाळा, ये.
सुटके.
हे धरून आणली बघा दोघा त्यांनी.
ये ना गो बाळा. अरे काम केलंस तू बाळा.
हा?
तू धरून आणलं का तुला धरून आणलं रे त्याने?
आम्ही आणला आणला धरून दोघांना.
अरे वा वा, मस्त
हा का?
अरे
ठीक आहे तुला.
नीट उभा राहा ए.
नीट उभा रे, नीट नीट नीट.
अरे मस्त त्यांना धरून आणलं.
नीट उभा राहा.
आईला.
पाटील, काय निरोप दिलता याच्यापाशी?
हा बोला. अरे त्यांना बोलवा म्हणलं त्या संभाला आणि सदाला बोलवून घेऊन ये. अरे गावाच्या आता निवडणुका आल्या, त्या डिक्लेअर झाल्या त्या. काय तुम्ही जरा बसाल, बसा जरा खाली, तुम्ही बसा खाली, खाली बसा.
बस बस खाली बस. हा लाग.
याच्या तर आईला ए वास उठक्या बसके नीट गप.
अरे तू पाया पडत आहे सारखा माझ्या.
अरे
अरे ऐका, तिघ बी ऐका.
कशाला बी आता तुम्ही याला काय?
हे तू बी पेदाडा ऐक. गावात निवडणुका डिक्लेअर जाहीर झालेल्या आहेत.
हा बर.
ही पेदाड मागे लागले मला सरपंच करा मला. अरे ह्याला कुठं गावतात आणि गटरात हुडाकणार बघ.
याच्या आईला. याला सरपंच करा म्हणजे गटरा हुडकत हिंडावं लागेल.
आता आता ऐक, आपल्या गावात कोण आहे का नाही व्यक्ती अशी सुशिक्षित, सर्व लोकांना धरून बोलणारी अशी?
ओ पाटील,
बोला,
अ पाटील, काय थांब ऐक.
एक थांबरे, एक माणूस आहे,
ए
कोण आहे रे?
एक आहे गावात,
कोण आहे?
ए ऐक.
याचाच मालक किती हो?
अहो आमचं मालक.
संपत खोटे.
अरे तो माणूस चांगला आहे ना.
हा, अहो एक नंबर माणूस आहे, शिक्षक
ए
अहो
माणूस आहे हो.
हे तो गप
अव पण पाटील ह्याचा माणूस आहे.
ए तुझं काय, शिक्षक माणूस आहे.
संभा घोट बाळा तू
हा हा
शा
आणि जा तुझ्या मालकाला हाय असा घेऊन ये इथं.
अहो,
पाटील अजून.
सोड गेला तो.
लगेच घेऊन येतो आता लगेच.
हा, जा
सोड की,
अरे
ये घेऊन.
याला काय ऐकू नाही.
तुझा आवाज बंद ठेव की.
अरे
अरे संपत खोटे म्हणते, खोट आहे.
अरे अरे ऐक ना, हे हे यार, हे यार जरा ऐक.
अरे तुझा आवाज खोटे आहे.
तो नावाला सरपंच, सरपंच तर तुलाच करणार आहे.
आपली खोट आहे ते
अरे नावात काय करायचंय
अरे तू ना, तू प्रचार कर ना त्याचा, सरपंच तर तूच आहे.
तुला? काय करायचंय?
असं म्हणताय.
हा
आणि मग चल.
ते
अरे
अरे तुम्ही कुठं चालला आता? ते येईल. बरं तू कपडे का घातली नाही? तो हाय असंच आणला होय तुला.
लय मोठी कहाणी पाटील, तुम्ही विचारू नका.
सांगू नको.
जा जा जा, जा, कपडे घालून ये, कपडे घालून त्याला जरा लिंबू पाणी काय पाच.
अरे चल की जरा नीट याच्या तर.
मी सरपंच.
तू सरपंच म्हणजे गाव सगळं. अरे नीट चल की.
अरे चाल की काय हिला भेट यायला लागला. ए मालक आला आमचं, मालक मालक.
चल पेतर एवढं.
अरे मालक आला आमचं, मालक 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 आला.
ए अरे ते खोट आलं, खोट आलं.
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बासकी खोटे किती आळा?
नमस्कार.
हो संपत खोटे बासकी, आता किती वेळा नमस्कार करचाल?
अरे तुम्ही माझ्या काळजातली माणसं आहे, तुमच्यासाठी देव का काढून काळीज.
ए नका, आमचा उपास आहे आज. तसलं नाही का आज?
त्या आईला याच्या असू द्या.
याला काय काम नाही रे. हा.
अरे बोल की पाटलांनी बोला का पाटलाकडे जायचं नाही वे.
मला का पाटलाने बोलवलं तुम्हाला? काय काम आहे पाटलाचं?
अहो, पाटलाकडे जायच्या आधी पण जरा चहा झाला असता दोन गोष्ट.
अरे 4 दिवस झाले मालक आमचे वातावरण तू चहा मागतोय बे. हा
बर बर बर, असं करू, आधी पाटलाकडे जाऊ आणि नंतर तुमच्या चहा पाण्याचं का असेल ते बघू.
हा.
हा
अरे तुम्ही खोटे ते खोटे दिसताय. 5 रुपयाचा चहा बाजू शकत हे ना? सरपंच म्हणताय हे?
चला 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 ए, चला चला
चले.
आणि असला रे नासक्या माणूस बघितलाय रे नासके हे माणूस बघितलाय.
चला चला. चला काय काम नाही, चल चल चल.
खोटे. मग बोल, आला तू?
पाटील काय इथंच पडीक असतात काय सदा ना काय काम धंदाच नाही,
हा बोल. हो सदा ना कदा झोपत नाही उठतो इथंच पडी. काय तुला काम काय सांगितलं होतं?
काम धंदाच नाही तुम्हाला.
मला काम धंदा नाही. बोल.
काम मला सांगितलं ना ते काय खोटे पाटील.
हम्म. अरे खोट्यांना बोलावलं का तू?
हा पाटील खोट्यांना आलो घेऊन मी.
कुठं आहेत खोटे?
हाय ते तुम्हाला काय आम्ही बिनकामात दिसलो काय?
हा बोलव खोट्यांना बोलव.
खोटे
अरे खोट बोलत तूच आलाय हरामी.
अय यार या की काय तोंड खोटे या या खोटे.
राम राम पाटील.
राम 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 राम. काय खोटे कुठं आहे तुम्ही?
आहे की हिथंच आहे.
बर या बस
बसा बसून बसून शान घ्या.
बस. अशा करता बोलावलं होतं. एक मिनिट. अरे सदा कुठं आहे?
आज सादाला लय बेकारी झाली सादाची. साध्याला बायकोन हाणून फरफडत नाही आलाय राव.
आणि सांबा
हे काय ए संपे इकडे घे मागे काय अ या ए, गावकरीला काय बसा.
काय तुम्ही? मी ह्या करता बोलावलं होतं, त्याला गावात निवडणुका लागल्या
बर. हो.
तर माझा विचार आहे की तुम्ही सरपंच पदाला उभं राहावे पंचवर्षासाठी. जर तुम्हाला जर तुमच्या कार्यकर्त्यांना घरातल्यांना जर वाटत असलं तर काय हरकत नाही, परंतु बघा बा, तुम्ही उभं राहणार असला सरपंच पदाला.
अहो पाटील, हे तर आनंदाची बातमी आहे की.
बर.
हा आत्ताच माझ्या कार्यकर्त्यांना पोरांना बोलावतो आणि कामाला लावतो बघा लगेच.
कठरा बसतो.
तुझ्या क्वार्टर आहेत का मध्येच?
काय कार्यकर्त्याला बोलून ते
बर पाटील, मी निघतो आता.
बोला. बर.
उद्या सकाळ काय असेल ते बघू.
हा लागा तयारी,
हा हा कार्यकर्त्यांना पोरांना बोलून घेतो आणि लागतो कामाला माझ्या. हो भेटतो सकाळच्याला.
लागा तयारीला लागा. हो हो चला चला चला.
चला आपला माणूस आलाय ना, तयारी जंगीत तयार आहे.
आता काय आपला सरपंच आहे, आपल्यात काय दिवाळी, आता आपली दिवाळी.
हम्म तर दिवाळी नाही तुमचा करोना शिमगा त्याच्या म्हणायला.
काय रे काय बडबड काय म्हणतोय तू?
तर काय पाटील काय कुठं काय ते चांगला आपलं होतं सरपंच म्हणत होते.
बर.
हा बरं पाटील ऐका की
हा
सगळं तुमचं काम केली नीटनेटकी, सगळ्यांना आणलंय.
बर.
सकाळ धरणं लय वैतागलोय.
बर.
500 रुपये द्या.
नागोबाळा, दिवसभर माझं काम केलंयस तू, आता तू जा, तुला उद्या सकाळी 1000 रुपये देतो.
हजार?
आता जा, 1000 रुपये देतो तुला.
मग ते आत्ता 500 न उद्या 500 दिले असते तर.
अरे तुला सांगितलं ना मी, उद्या तुला 1000 देतो सकाळी. जा.
काय आत्ता डोक्यात नाही. हा नक्की देणार का?
अरे या पाटलानं शब्द दिला की दिला, मी कधी शब्द फिरवत नाही. आणि तुला सांगतो, दिलेला शब्द आणि बायकोची भन आयुष्यात कधी फिरवत नाही, लक्षात ठेव.
फिरवणार पण नाही तुम्ही बन. मार खाचाल पाटलीन बाईचा माहिंदाळा.
जा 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 येड्या जा. येडा साला.
ए चला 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 चला, पटकन या, पटकन या, लवकर या. या पाटील, पाटील या, पाटील या, गाडी या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
अहो खोटे वाजले किती?
अहो पाटील, तुम्हीच तर म्हणलं होता की सकाळ सकाळच्याला नारळ फोडू म्हणून.
अहो नारळ फोडू पर जरा आंघोळी पांघोळी तरी करू द्या.
आगुळ्याला काय करायचं? मी तरी रात्रभर झोपलो नाही, तुमच्या आगुळीला करायचंय काय?
ओ पाटील, काय झालंय? काय कोणाचं काय झालं?
आ काय यांनी वाढवान, अजून आंघोळी नाही पांघोळी नाही काय नाही तरच नारळ फोडाय.
भांडणं झाल्यात का? ना रे, मी म्हणलं भांडणं झालं का, म्हणलं पोरं बिरं घेऊन येणार होतो आता मग गावातले सगळे. हे काय काढलंय सकाळ सकाळ?
पाटलांनी सांगितलं सकाळ सकाळच्याला नारळ फोडू, मी रात्रभर झोपलो नाही राव.
नारळ फोड निवडणुकीचा?
मग मग काय?
हा पर वाजले का हाय का नाही?
अरे एवढा सकाळी वय असतंय काय?
अहो सकाळी सकाळीच असती राव, दुपारची सकाळ असती का?
झोपेत उठून आलो राव.
दुपारची सकाळ म्हणता येईल का आपल्याला?
अहो ती झाली, पण हे सकाळी झोपत ना माणसं, आंघोळ्या नाहीत आमच्या अजून राव.
मग पाटलांनी सांगितलं सकाळच्याला आपण नारळ फोडू म्हणून सकाळच्याला गोळा करून आली ती सगळी.
अरे मी झोपत न उठून आलोय सगळं.
अरे अरे, मला राव काल भांडणं झाल्यात का काय म्हणून मी ती घरात झोपत न, मला चाला येत नव्हतं, धडकत होतो एकामेकाला त्या रस्त्याच घराच, माहितीये का?
काही झालं तरी नारळ आत्ताच फोडायचा आहे.
अरे अरे पाटील काय म्हणतोय, आंघोळ न करता नारळ
का बाबा फोडा फोडा.
ए, घे, घे, चला घे, ए,
फोडायचंय बे.
काय करायचं?
फोड, फोडायचा. हे घ्या, चला, चला. हा, ए, चला घे, चला.
अरे अरे अरे, काय उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग बांधलं रे, काम झालं.
ए, चल चल चला, ए, घे.
टाका ह्याच्यावर, ह्याच्यावर.
हे घे. हे घ्या, चला, घे, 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 घे.
येतळवाच्या नावानं चांग भलं.